kurduwadi शहराचा इतिहास जर पाहिला, निजामशाहीच्या काळामध्ये म्हणजे 1870 ते 1880च्या दशकामध्ये या शहरामध्ये रेल्वे लाईन टाकली गेली आणि कुर्डुवाडीच्या विकासाला या माध्यमातून सुरुवात झाली. आणि देशातलं एकमेव उदाहरण आहे की ज्या गावातून ब्रॉडगेज लाईनही गेली, मीटर गेज लाईनही गेली आणि नॅरो गेज लाईनही गेली. गावातल्या वडीलधारी माणसांना या सर्व गोष्टी आठवत असतील. मी गेले 10-15 वर्ष झालं जसं राजकारणात आहे, अनेक कामानिमित्त राजकीय कामं असतील, वैयक्तिक कामं असतील किंवा लोकांच्या गाठीभेटी असतील, ज्येष्ठांकडून कायम kurduwadi शहराच्या बाबतीत जुन्या आठवणींचा उजाळा मिळत गेला. जुनी वयस्कर लोक सांगतात की ब्रिटिश काळातलंच kurduwadi बरं होतं, एक विकसित शहर होतं. म्हणजे बोटावर मोजणे इतकी सोलापूर जिल्ह्यातली स्थळं होती, शहरं होती की ज्यात कुर्डुवाडीचं प्राधान्यानं नाव घेतलं जातं. आणि रेल्वे लाईनमुळे या ठिकाणी रोजगार आला. स्वातंत्र्य काळात या ठिकाणी वर्कशॉप झालं. अजून सुद्धा निजाम काळातल्या रेल्वेच्या वर्कशॉपच्या बिल्डिंग आहेत किंवा त्या ठिकाणच्या बिल्डिंग आहेत. परंतु त्यानंतर या शहरामध्ये कुर्डुवाडीच्या जनतेनं विश्वासाने ज्यांच्या ज्यांच्याकडे सत्ता दिली त्यांनी फक्त धार्मिक तेढ कसा निर्माण होईल, जातीय तेढ निर्माण कसा होईल याच दृष्टिकोनातून लोकांना आपापसात झुंजवत ठेवलं, परंतु kurduwadi शहराचा विकास काही झाला नाही. अनेक गोष्टी कानावर येतात. मगाशी जसं संजय बाबांनी सांगितलं की आम्हाला कोणावर टीका करायची नाही आणि आम्ही एकत्र का आलो हे सांगितलं. जरी महाविकास आघाडी वेगळी असली आणि महायुती वेगळी असली, परंतु माढा तालुक्यामध्ये एक विचारानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेना आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्रित आलो.
आदरणीय पवार साहेबांची, आदरणीय प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेबांची परवानगी काढली आणि एक वेगळी युती kurduwadi शहरामध्ये आम्ही सगळ्यांनी केली, कारण का विचार एक होता आणि या शहराचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून एकत्र यायचं ठरवलं. तुम्ही सगळ्यांनी जर स्टेजवरचे उमेदवार पाहिले तर सगळे स्वच्छ चेहरे आहेत, नवीन चेहरे आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले चेहरे आहेत, तेच तेच चेहरे नाहीत. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात तेच तेच नगरसेवक. आम्ही पूर्णतः दोन्ही पक्षांनी नवीन चेहरे या ठिकाणी दिलेले आहेत आणि एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवलेलं आहे की या kurduwadiच्या जनतेने जसं लोकसभेला विधानसभेला मनापासून आमच्यावर विश्वास ठेवला, मला निवडून दिलं, लीड दिलं, नारायणाबांना निवडून दिलं, त्यांना लीड दिलं. सत्ता कोणाची असो kurduwadiवरती, परंतु विधानसभा आणि लोकसभेला आम्हाला निवडून देऊन या ठिकाणी एक विश्वास दाखवला. त्यामुळे आता आमची जबाबदारी आहे. मध्यंतरी मला kurduwadiतल्या 971 मिळकतधाऱ्यांनी प्रश्न मांडला की अजून सुद्धा शासनाच्या नावावरती जागा आहे आणि या जागेचं आम्हाला आता स्वातंत्र्य होऊन आता 75 वर्ष झाली का आमच्या नावावर जागा नाही. मी कलेक्टरना या बाबतीतलं पत्र लिहिलं आणि कलेक्टर साहेबांनी त्याचं उत्तरही मला दिलेलं आहे आणि त्यांनी त्या उत्तरामध्ये असं स्पष्टपणाने लिहिलेलं आहे की हे महसूल मंत्र्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांना विनंती करणार आहे की येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या 971 लोकांचा प्रश्न आपण विधान परिषदेमध्ये मांडावा आणि बावनकुळे साहेबांकडे बैठक लावावी. नारायण आबा, आम्ही सगळेच लोक त्या ठिकाणी येऊ. बावनकुळे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जर पुढाकार घेतला, अनेक वर्षाचा हा प्रलंबित प्रश्न मार्गी लागेल. कलेक्टर साहेबांनी पॉझिटिव्ह रिपोर्ट तयार करून राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. थोडा धक्का दिला की या मिळकतदारांना त्यांच्या आयुष्यभराची हक्काची घरं आणि जमीन त्या ठिकाणी मिळेल. तर माझी विनंती राहील की आपण हे election झाले झाले या दृष्टिकोनातून बैठक लावावी. साहेब, या गावाच्या जवळ 20 किलोमीटरवर धरण आहे, परंतु आज तागायत थेट पाईपलाईन नाही. इथून बार्शीला गेली, धाराशिवला गेली पाईपलाईन, परंतु kurduwadi शहराला आठवड्याला पाणी मिळते, 15-15 दिवसाला पाणी मिळते.
मी संजय बाबांना विनंती करणार आहे की आपण हे election झालं की आदरणीय शिंदे साहेबांकडे जाऊया, शशिकांत शिंदे साहेब पण आपल्यावर येतील आणि स्वतंत्र पाणी पुरवठा योजनेची आपण या ठिकाणी मागणी करूया. तुम्ही आमच्या सर्वच्या सर्व लोकांना जर नगरसेवक केलं तर मी ठामपणाने आश्वासन देतो की आमची सगळी बॉडी ही नक्कीच कुर्डुवाडीमध्ये टाउन प्लॅनिंग योजना प्रभावीपणाने राबवेल. मग त्यात ज्येष्ठांसाठी बगीचे असतील, लहान मुलांसाठी बगीचे असतील, ग्राउंड असतील खेळण्यासाठी युवकांना, या सगळ्या गोष्टी प्रथम प्राधान्याने केल्या जातील. पहिल्या 2-3 वर्षामध्येच करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्लॅनिंग करू. युवक आणि युवतींसाठी एक स्वतंत्र ग्रंथालय उभे करू आणि त्या ग्रंथालयाच्या माध्यमातून MPSC UPSCची पुस्तकं कशी राहतील आणि अत्याधुनिक कॉम्प्युटर वगैरे ठेवून त्यांना ऑनलाईन मार्गदर्शन कसं मिळेल आणि जास्तीत जास्त अधिकारी वर्ग आपल्या कुर्डुवाडीतून कसा निर्माण होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. kurduwadi शहराच्या आजूबाजूने ओढे गेलेले आणि त्या ओढ्यावर सगळे कमी उंचीचे पूल आहेत. पहिल्यांदा ते पूल कसे उंच करता येतील आणि ते ओढे खोलीकरण करून त्यातून पाणी कसं बाहेर काढता येईल आणि गावात कुठल्या झोपडपट्टी किंवा घरांमध्ये पाणी शिरणार नाही याची काळजी आमचे सर्व नगरसेवक निवडून आल्यानंतर प्रथम प्राधान्याने पुढच्या पावसाळ्याच्या आत करतील असं मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो. अजून शिंदे साहेबांना बोलायचं आहे, 20 मिनिटं राहिलेली आहेत, मी अधिक वेळ घेत नाही, परंतु जाता जाता अजून एक गोष्ट सांगेन की आपला kurduwadi पंढरपूरचे जे जुनं मीटर गेजचं लाईन आहे तिथं मातीचा ढिगारा आहे सगळा, ते उंच आहे, बरोबर आहे. तर मध्यंतरी मी त्या गोष्टीचा अभ्यास केला, नकाशे काढून बघितले सगळे, सोलापूर DRM बरोबर बसलो होतो आणि आता केव्हा या अधिवेशन केंद्रातलं चालू होतंय, मी गेले गेले रेल्वे मंत्र्यांकडे मागणी करणार आहे की तो ढिगारा पूर्ण साफ करा आणि ढिगारा साफ करून त्या ठिकाणी जेवढी रेल्वे लाईन आहे रस्त्याच्या कडेनं ती पूर्ण रेल्वे लाईनचं ढिगारा काढून तिथं रेल्वेने कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधावं, गाळे काढावे, तिथल्या टपरीधारकांना गाळे बांधून द्यावे आणि kurduwadi शहरातल्या अनेक तरुणांना त्या ठिकाणी म्हणजे जुने टपरीधारक आहेत त्यांचंही पुनर्वसन व्हावं आणि अधिकच kurduwadi शहरातील युवकांना त्या ठिकाणी गाळे उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून बहुजन समाजातली आपली मुलं एक नवीन रोजगार त्या ठिकाणी उभा करतील आणि kurduwadi शहराच्या विकासामध्ये हातभार लावतील. आणि त्याच पद्धतीनं अजून एक मागणी केलेली आहे की कुर्डुवाडीचं रेल्वेचं जास्तीत जास्त या ठिकाणी आवक जावक वाढावी म्हणून आपण kurduwadiची जी लाईन आलेली आहे सोलापूरवरनं, त्याला पंढरपूरला जी लाईन जाते, एक कॉड लाईन जर टाकली तर kurduwadi, पंढरपूर आणि कोल्हापूर या भागामध्ये रेल्वेची संख्या वाढेल. म्हणजे नुसतं kurduwadiचा फायदा होणार नाही, तर आपल्या मोडनिंबचा होईल, पंढरपूरचा होईल, सांगोल्याचा होईल. या दृष्टिकोनातून त्या कॉड लाईनची सुद्धा मागणीचा प्रस्ताव आपण केंद्राकडे केलेला आहे आणि ते झालं तर नक्कीच अजून आवक आहे शेतीमालाची इथून देशभर पाठवण्याची सोय या माध्यमातून होईल, अशा गोष्टींचा पाठपुरावा करतोय. त्यामुळे जाता जाता kurduwadi वासियांना विनंती करणार आहे मी की 300 कोटी रुपये आले तुमचे जाईल, झाडून घ्यायचे माघारी, मत मात्र बाणाला आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसं खाणार नाही, कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही, ते फक्त विकासच करतील तुमचा. आणि तुमच्या मनात ज्या पद्धती kurduwadi शहर आहे ते देण्याच्या दृष्टिकोनातून ही सगळी मंडळी काम करतील. एवढंच बोलतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.